आज आपल्या इथे जल है तो कल है आणि पाणी म्हणजे जीवन, आणि हा जीवन मरणाचा प्रश्न घेऊन सन्माननीय ॲडव्होकेट वाजंत्री साहेब असतील, ॲडव्होकेट राकेश पाटील असतील, आमचे मित्र Nandesh Gawand असतील आणि त्यांची सर्व कमिटी आपण खऱ्या अर्थाने ह्या उद्बोधन करण्यासाठी इथे जमलात. आणि त्याचबरोबर आमचे संपूर्ण महाजने ग्रामस्थ, तरुण मंडळ, महिला मंडळ बहुसंख्येने उपस्थित होऊन आपला जो काही लढा, संघर्ष कशा प्रकारे करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला फक्त एक ते दोन दिवस आमची जी आपल्या सर्व मॉबची गरज लागणार आहे. तर निश्चित मानाने महाजने ग्रामस्थ, मी पहिलंच सांगितलं की ज्या ज्या वेळेला आपल्याला कलेक्टर साहेब असतील किंवा आणखी जी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिथे आपल्याला जायचं असेल त्यावेळेला फक्त एक दोन दिवस अगोदर आपल्याला कल्पना द्या. निश्चित मानाने जास्तीत जास्त मॉब घेण्याचा ह्या गावातून आपण प्रयत्न करू आणि स्वखर्चाने येतील. ह्याही अगोदर हा आपला तुमचा माझा सर्वांचाच यक्ष प्रश्न आहे, त्यासाठी निश्चित मानाने आपण आज इथे आलात त्याबद्दल मी आपल्या संपूर्ण टीमचं महाजने ग्रामस्थांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो आणि कधीही तुम्ही हाक द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढं आश्वासन करून आजचा हा कार्यक्रम आपल्या परवानगीने संपला असा जाहीर करतो. जय हिंद, जय भारत. रजिस्टर.